नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये आपला स्वागत आहे. ST कर्मचाऱ्यांचा मूळ वेतनामध्ये राज्य शासनाने 6,500 रुपये वाढ करण्याचे मान्य केले. यामुळे ST कर्मचाऱ्यांनी देखील आपला संप माघारला आहे. संपकऱ्यांच्या या निर्णयाने गौरी गणपतीसाठी गावी जाणाऱ्या चाकरमान्यांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. कालपासून STच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्यांसाठी संप पुकारलेला होता. संप पुकारणारे सरकार विरोधक आहेत आणि संपासाठी ज्यांचा विरोध आहे ते सरकार पक्षाचे आहेत. सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर या दोघांनी कर्मचाऱ्यांच्या मागण्या आणि संप याबाबत सरकारशी चर्चा केली. दुसरे ST कर्मचाऱ्यांचे नेते ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे एका वृत्तवाहिनीवर संपकऱ्यांच्या नेत्याबरोबर नळावरील भांडणासारखे भांडत होते. STच्या कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्यावर अनेक वेळा चर्चा झाली, अनेक आश्वासने मिळाली, पण कर्मचाऱ्यांना अजूनही न्याय मिळाला नाही. या कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे पगार व भत्ते मिळाले पाहिजे आणि तेही 2016 पासून मिळाले पाहिजे, असे कर्मचारी नेत्यांचे म्हणणे होते. तिकडे सदावर्ते या बाबतीत असे म्हणतात की तुमच्या मागे आहेत तरी कोण? वस्तुस्थिती अशी आहे की ऐन सणासुदीच्या काळात या कर्मचाऱ्यांनी आपला इंगा दाखवण्याचे ठरवलेले आहे. ST नफ्यात आहे असे सांगण्यात येते, पण STचे वरिष्ठ अधिकारी मात्र अजूनही ST बरीच तोट्यात आहे असे सांगतात. कोणे एकेकाळी ही ST आणि MSEB नफ्यामध्ये चालली होती, पण आता हे फुकट ते फुकट आणि त्यासाठी सरकारकडून पैसे न मिळाल्याने आर्थिक कटकट अशी स्थिती आहे. आपल्याकडे कोणत्याही प्रश्नाचे सरकारी स्तरावरून निराकरण होणे शक्य नसते. काहीतरी थातुरमातुर कारणे देऊन किंवा गोड गोड आश्वासने देऊन तात्पुरती मलमपट्टी केली जाते. ST कर्मचाऱ्यांच्या बाबतीत असे तर होत नाही ना, याचा अभ्यास करणे गरजेचे आहे. एकतर STच्या कर्मचाऱ्यांचे नेते विभागलेले आहेत. जेव्हा त्यांची सत्ता असते तेव्हा ते आक्रमक असतात. अशी स्थिती वर्षानुवर्षे चालू आहे. काल बोलता बोलता सदावर्ते म्हणाले होते की आम्ही ST driver यांना ड्रायव्हर साहेब आणि कंडक्टर यांना कंडक्टर साहेब म्हणणे सुरू केले आहे. हे तोंडाने साहेब म्हणणे आणि प्रत्यक्षात तृतीय किंवा चतुर्थ श्रेणी कर्मचारी समजणे यात अंतर आहे. यामुळे साहेब या शब्दाचा खरा अर्थ कळेनासा झाला आहे. STच्या कर्मचाऱ्यांचे पगार काही प्रमाणात वाढले पाहिजेत यात वादच नाही. जे STचे ड्रायव्हर किंवा कंडक्टर गाड्या घेऊन मुक्कामी जातात, त्या ठिकाणी राहतात, तिथे त्यांच्या झोपण्याची आणि भोजनाची चांगली व्यवस्था झाली पाहिजे, यातही दुमत असण्याचे कारण नाही. आज महाराष्ट्रात ST आहे म्हणूनच खाजगी ट्रान्सपोर्टर्स कुठेतरी दबून आहेत.
ST नसती तर साधा प्रवास किती महागला असता याची कल्पनाच न केलेली बरी. आताही सणासुदीच्या काळात खाजगी गाड्यांचे मालक अव्वाच्या सव्वा भाडे वसूल करतात. म्हणजेच ST सर्वसामान्याच्या जीवनासाठी, त्यांच्या प्रवाशासाठी माफक खर्चात होणारी सोय आहे. या STच्या एकूण व्यवहारात STचे ड्रायव्हर, कंडक्टर हे महत्वाचे घटक आहेत. त्याबरोबरच इतर तांत्रिक श्रेणीतील कर्मचारी यांचाही फार मोठा वर्ग आज आपली सेवा देत आहे. त्यामुळे या सर्वांशी समोपचाराने चर्चा करून त्यांच्या प्रश्नाचा निकाल लावणे अत्यंत गरजेचे आहे. कर्मचारी नेत्यांनी केलेल्या सर्व मागण्या मान्य होतील असेच नाही. काल सदावर्ते म्हणाले होते की सध्याच्या संपाची कोणतीही नोटीस न देता संप सुरू झाला आहे. खरे तर आता सणासुदीचे दिवस आहे, त्यानंतर पुढे विधानसभा निवडणुका आहेत. अशाच वेळी आपल्या मागण्यांचा निकाल लागू शकतो हे STच्या पुढाऱ्यांना चांगलेच ठाऊक आहे. ST मध्ये महिलांना 50% आरक्षण दिल्यामुळे STचे उत्पन्न वाढले आहे असे सांगितले जाते. हे खरे आहे किंवा नाही हे आपल्याला ठाऊक नाही, पण ते खरे असावे असे आपण गृहीत धरूया. या सर्व जंजाळातून आणि एकूणच परिस्थितीतून मार्ग काढणे सरकारचे काम होते. ते त्यांनी ST कर्मचाऱ्यांना काही अंशी पगार वाढ देऊन साध्य केले आहे. ते काही का असेना, मात्र शिंदे सरकारच्या या निर्णयामुळे ऐन सणासुदीच्या काळात लाल परीवर अवलंबून असणाऱ्या सामान्य प्रवाशांचे जे हाल होणार होते त्यावरून त्यांची सुटका झाली. ST कर्मचाऱ्यांना पगारवाढ देऊन कर्मचाऱ्यांच्या मागण्या काही अंशी मान्य केल्या, त्याबद्दल सरकारचे आभार. त्याबरोबरच गौरी गणपतीच्या काळात संपकऱ्यांनीही आपले संप मागे घेण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचेही आभार. आता lal pari रस्त्यावर पुन्हा धावणार आहे हे महत्वाचे. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.